नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण आज एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. आपला विषय आहे सापांविषयी माहिती, सर्पांविषयी माहिती, स्नेक इन्फॉर्मेशन, विषारी साप, बिनविषारी साप, आपल्या भारत देशामध्ये आढळणारे साप, बहुतांश महाराष्ट्र राज्यातील साप. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपण आजपर्यंत जेवढे सर्पमित्र सापांना वाचवण्यासाठी कॉलवर गेले होते व त्यांना सापांनी दंश केला व त्यामध्ये त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, त्यांना समर्पित करणार आहोत. जगभरामध्ये वर्षभरात तीस चाळीस हजार लोकांना सर्प दंश करतो. त्याच्यापैकी तीन चार हजार लोक उपचारादरम्यान मृत्युमुखी पडतात. टक्केवारीच्या जर तुलनेने विचार करायचा झाला तर आपल्या देशात ऐंशी ऐंशी टक्के लोक हे सर्पदंशाच्या मुळे मृत्युमुखी पडतात. महाराष्ट्रामध्ये तीन चार हजार लोकांनाही दरवर्षी सर्पदंश होतो. त्यापैकी तीन चार हजार लोक उपचारादरम्यान मृत्युमुखी पडतात. याचं कारण सापांविषयी असलेलं अज्ञान, नको ते धाडस. आपण त्यांचा अधिवास संपवत चाललेलो आहोत. आपण वरच्यावर मानववस्ती वाढत आहे, याच्या कारणाने आपण जंगले तोडत आहोत. त्यांचा अधिवास, त्यांचं घर आपण नष्ट करत आहोत. त्या कारणामुळे ती ते आपल्या लोकवस्तीमध्ये येतात व आपल्या जीविकेसाठी ते भक्ष्याच्या पाठीमागे येतात. त्यांचे भक्ष्य उंदीर, अंडी, छोटे छोटे जीव हे असतात. म्हणून आपला आणि त्यांचा संपर्क येतो आणि नको ती घटना घडते. आज आपण एक असं सुंदर अशा सापाविषयी बोलणार आहोत.
बिनविषारी जातीचा हा साप आहे. त्या सापाचं नाव आहे डुरक्या घोणस. इंग्रजीमध्ये त्याला send bua नावाने ओळखलं जातं. हा साप अतिशय सुंदर आहे. दंडगोलाकार पद्धतीचा हा शरीररचनेचा साप, निमुळतं तोंड, त्याच्या डोळ्या डोळ्याच्या बाहुल्या छान छान आपल्या हरभऱ्याच्या आकाराच्या असतात. नाकपुडी थोडीशी वर असते. हा साप स्वतःला लपवण्यासाठी मातीत दिवसभर शांत पूर्ण शरीर आपलं झाकून बसलेला असतो. हा निशाचर प्राणी आहे. हा रात्री निघतो व रात्री आपल्या भक्ष्याच्या शोधात बाहेर पडतो. ह्याचं भक्ष्य पाली, सापसुरळी, उंदीर, छोटे पक्षी, छोटे छोटे जीव हे याचे भक्ष्य आहे. अतिशय सुंदर असा हा लाजाळू साप आहे. बिनविषारी साप आहे. ह्याच्यासारखाच सेम दिसणारा घोणस प्रजातीचा एक विषारी, अतिविषारी साप आहे. हा थोड्याफार प्रमाणात अजगरासारखाही दिसतो. ईशान्य भारतामध्ये हा साप सापडत नाही. ईशान्य भारत सोडून सर्वत्र हा साप सापडतो. जंगलामध्ये स्वतःला पाल्या पाचोळ्याच्या आड हा आपल्याला लपून बसलेला असतो, त्यामुळं आपल्याला हा दिसत नाही. चला आपण व्हिडिओच्या माध्यमातून डुरक्या घोणसची ओळख करून घेऊ व डुरक्या घोणस कसा दिसतो हे पाहूया. धन्यवाद. कुणीही सर्प दिसल्यानंतर त्याला मारणार नाही. आपल्या नजीकच्या सर्पमित्राला संपर्क साधून त्या सर्पाला पकडून निसर्ग आवासात मुक्त करायचं आहे. कुणीही नको ते धाडस करायचं नाही. ते धाडस आपल्या जीवाशी बेतू शकतं, कारण की आपल्याला सर्पांच्या जातींविषयी, विषारी कोणता सर्प आहे, बिनविषारी कोणता आहे हे माहिती नसतं. निसर्ग नियमाप्रमाणे स्वतःच्या बचावासाठी सर्प आपल्याला दंश करू शकतो व यात आपण मृत्युमुखी पडू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आपण सदरची माहिती ही आमचे बंधू राहुल तिकुटे व सहकारी यांच्याकडून घेतलेली आहे व अभ्यासपूर्ण अशी माहिती गोळा करून आपल्यासमोर मी व्हिडिओच्या माध्यमाने सादर करत आहे. राहुल तिकुटे व त्यांच्या सहकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
ये हूबहू अजगर जैसा दिखने वाला एक नॉन वेनमस सांप है, जिसे मराठी में डुरक्या घोणस और इंग्लिश में कॉमन सैंड बोआ स्नेक के नाम से जाना जाता है। ये सांप दिन भर जमीन के नीचे सोना पसंद करते हैं और जैसे ही अंधेरा होता है शिकार पर निकल पड़ते हैं। ज़्यादातर सांप अंडे देते हैं, लेकिन ये सांप अंडे देने की बजाय सीधा बच्चों को जन्म देते हैं।